गावातील स्वच्छतेवर माझा भर आहे पाच सात वर्षापासून माझी आदर्श गाव बनवायची इच्छा आहे गाववाल्याचा भरपूर साथ आहे सगळे सोबत आज त्या गावातील पंच्याहत्तर टक्के लोकांची दारू सोडण्याचा जो कार्यक्रम आहे तो संतने तडीसने पूर्ण केलेला आहे आज गावातील पंच्याहत्तर टक्के घरे हे दारूपासून पासून झालेली झालेले आहे जो दारूमुळे तरुण भरकट होता बिघडला होता त्याला आळा घालण्याचं काम हे संत सान देशमुख यांनी केलेलं आहे खेळ गरजू व्यक्तीपासून व्यसन तीपर्यंत आपल्या स्वतःचा प्रत्येक माणसावर तो गरीबापासून श्रीमंतापर्यंत ठसावून टाला असा हा संतोष असलेला मी सर्व मतदार बंधू आणि भगिनींना नम्रपणे सांगू इच्छितो की आपण या पॅनलच्या पाठीमागं आतापर्यंत जसं गेल्या पाच वर्षापासून संतोष देशमुख यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहात हा सर्व सामानाचा आवाज बुलंद करण्यासाठी यापुढे या, या ग्रामपंचायतच्या माध्यमातून यांना प्रछंट मतां निवडून द्याल एवढीच अपेक्षा करतो निशान आम्ही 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 अभिमान नाही किनारा हे गावच्या राजकारणातील एक उभारत आहे त्यांच्या कामाबद्दल आम्हाला फारसा अभिमान आहे त्यांनी केलेले काम हे पवली आहे जसे की व्यसनमुक्ती असल वृक्ष लागवड असत इतर कामात त्यांनी खूप सामाजिक हिताचे काय निर्णय घेतले आहेत आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत आणि आम्हाला फार्थ अभिमान आहे त्यांनी केलेल्या कामाचा पुढे आम्ही त्यांच्या कामात योगदान गावात तिथेही घाण दिसू नाही अशा प्रकारे मला काम करायचं आहे व मला सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला गरीबासाठी काम राजकारण कमी पण समाजकारण जास्त करण्याची माझी पहिल्यापासून आवड आहे त्यामुळे मी व्यसनमुक्तीसाठी फार जपलो आहे जवळपास नऊ दहा वर्षापासून मी युवकाच्या माणसाच्या दारू सोडून आणण्याचं काम करत पैशाने करीत आहे कधी दुष्काळाचं गेल्या आठ दोन वर्ष संकट होते त्यावेळेस मी माझ्या स्वखर्चानं पूर्ण गावाला रात्री एक वाजू दीड वाजू चार टँकर पुरवण्याचं काम केलं आहे आम्हाला पाण्याची व्यवस्था नव्हती काय नव्हती आम्ही विहिरीवर पाण्याला जात होतो आणि आम्हाला दिवसभर पाण्यात राबवावं लागत होतं तर संतोसामुळे आम्हाला सगळी सुविधा उपलब्ध झाली त्यानंतर सगळ्या काय भावना करतोय सगळ्याच्या सुविधा पोहोचतोय आणि चांगले काम करतोय आताच्या निवडणुकीला आम्ही संतोसालाच निवडून देणार आहे आमच्या उमेदवाराचे चिन्ह आहे सरपंच पदासाठी जे आहे चिन्ह आम्ही चिन्ह बी थोडे अभ्यास करून घेतले जी काही चढ चढ म्हणजे पैशाचा माज सत्तेचा माज ज्याला आलायला असतो ते दाबण्यासाठी लोलर हे चिन्ह घेतलंय सरपंच या खाली शांत येण्यासाठी फॅन लागतो फॅन एक चिन्ह घेतले आणि सकाळी उठल्या उठल्या चहा लागतो त्यासाठी कॅटल एक घेतलेली आहे आणि युवकाला हे करून जर फेझ झाले जर वाटलं आपण कुठे जावा खेळायला तर बॅट एक चिन्ह घेतले आहे बाजू लाहारे आला रे आला राजा रे बाजू <laughs> यकंदरी संतोष देशमुख हे सामाजिक बांधील काय ठेवणार इथले सरपंच होते आणि दलितांच्या तरुणांना मारहाण होती म्हणून धाव घेतली आणि त्यातून ही घटना घडली तिथंच पवन चक्कीलाच्या कॉर्नरवर एक दलित समाजाचं चहाची टपली दलितांचेच लेकरं तिथं काम करतायत गावात त्या गावातले असतील आजूबाजूच्या गावातले असतील बहुजनांची लेकरं काम करतायत